चंपाषष्ठीनिमित्त सात डिसेंबर रोजी भरणाऱ्या खंडेराव महाराजांच्या यात्रेसाठी जय्यत तयारी अंतिम टप्प्यात आली असून देवळाली कॅम्प येथील प्रसिद्ध खंडोबा टेकडीवर यात्रेची तयारी जोरात सुरू आहे. दोन डिसेंबरला घटस्थापनेनं यात्रोत्सवाला प्रारंभ झाला. पहिल्या पाच दिवसात खंडोबाला लागणारी हळद, वाघ्या मुरळीच्या खंडोबाच्या गाण्यांवर महिला जात्यावर हळद दळण्याचा कार्यक्रम सुरू असून यात्रा काळात खंडेराव मंदिर फुलांची सजावट आणि नेत्रदीपक विद्युत रोषणाईनं लखलखून निघाला आहे. यात्रा उत्सवानिमित्त खंडोबा मंदिराची रंगरंगोटी पूर्ण झाली. देवळाली कॅम्प येथील खंडेराव मंदिरात सात डिसेंबरला पहाटे पाच वाजता पूजाविधी तसंच अभिषेक करण्यात येणार आहे. यानंतर आमले परिवाराच्या भगूर येथील निवासस्थानावरून पालखी मिरवणूक निघून दुपारी बारा वाजेपर्यंत खंडोबा टेकडीवर पोहोचेल. तिथं मंदिरात आरती तसंच महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. दुपारी चार वाजता पालखी तसंच अश्वाची मिरवणूक देवळाली कॅम्प शहरात येईल. सायंकाळी साडेपाच वाजता खंडेराव भक्त उत्तमबाबा मांडे बारा गाड्या ओढणार असून धोंडी रोडवरील Kumar Mangalam temple hill Saint Patrick road मार्गावर यंदा हा कार्यक्रम होणार आहे. भाविकांनी उपस्थित राहावं असं आवाहन खंडोबा भक्त उत्तमबाबा मांडेसह आमले परिवारानं केलं आहे. यात्रेच्या दिवशी पहाटे पाच ते रात्रभर दर्शनासाठी मंदिर खुलं राहणार आहे. नियमित खंडोबा महाराजांचं मंदिर बायकांसाठी सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत खुलं असतं. यात्रेच्या दिवशी पहाटे पाच पासून तर रात्रभर दर्शनासाठी खुलं राहणार आहे. मंदिर प्रशासनाच्या वतीनं स्वयंसेवक नेमण्यात आले असून त्यांच्या जोडीला देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचा पोलीस बंदोबस्त तैनात राहणार आहे.
ए मोना मामी, पल्ले मामी, नाचा.
एक मिनिट थांबा. यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
बाळासाहेब शिंदे, लोकराज्य न्यूज, भगूर.